CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
नागपूर ग्रामीण स्पेशल. अरोली खात शिवारातील जुगारावर धाड, तेरा जुगारी अटकेत, पाच लाख एक्क्याण्णव हजार नऊशे नव्वद लाखांचा मुद्देमाल जप्त. अरोली पोलिसांची कारवाई. अरोली पोलिसांच्या पथकाने खात शिवारातील जुगारावर धाड टाकली. यात जुगार खेळणाऱ्या तेरा जणांना अटक करून त्यांच्याकडून रोख रक्कम, वाहने, मोबाईल फोन व इतर साहित्य असा एकूण पाच लाख एक्क्याण्णव हजार नऊशे नव्वद रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. खात शिवारातील शेताजवळील पांदन रस्त्यावर जुगार खेळला जात असल्याची माहिती अरोली पोलिसांना मिळताच पोलिसांनी पाहणी केली आणि जुगार आढळून येताच धाड टाकली. या तेरा जुगारांना अटक करीत त्यांच्याकडून सव्वीस हजार सहाशे पन्नास रुपये रोख, नव्वद हजार सातशे रुपयांचे मोबाईल फोन, अकरा मोबाईल फोन व चार लाख पंच्याहत्तर हजार रुपये किमतीच्या आठ मोटारसायकली असा एकूण पाच लाख एक्क्याण्णव हजार नऊशे नव्वद रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. अरोली पोलीस स्टेशनला होत आहे लोकशाहीचा खून. लोकशाही आहे का हुकुमशाही? मग गुंडे कोण? मिळालेल्या गुप्तसूत्रांच्या आधारे गुप्त प्रतिक्रियेनुसार P S I Sushilkumar Sonawane यांच्या चेंबरमध्ये आरोपींना बेदम मारण्याची माहिती समोर आलेली आहे. कायद्याचे उल्लंघन करणाऱ्या अधिकारी कर्मचारी यांच्यावर कार्यवाही होईल काय? माणसांवर जनावरे सारखे वागणूक करणे, माणसांना जनावरांसारखी वागणूक देणे हे कितपत योग्य? घटनेचा अधिक तपास वरिष्ठ पोलीस अधिकारी हर्ष पोद्दार, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश धुमाळ, उपविभागीय पोलीस अधिकारी रमेश बरकते यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक Snehal Raut, P S I Sushilkumar Sonawane, Rajendra Polke, शिपाई लक्ष्मीकांत मुदनर, अरोली पोलीस कर्मचारी यशस्वीरित्या करीत आहेत. CT India News करिता पूनम लांजेवार, नागपूर.